हॅलो एव्हरीवन, आज आहे संडे, तर संडे स्पेशल आहे दम बिर्याणी. तर बघू शकता किती छान अशी बिर्याणी झालेली आहे. तर आजची बिर्याणी आहे चिकनची, ती पण दमवाली. तर लगेच बनवायला घेऊया. चिकन घेतलेलं आहे, अर्धा किलो चिकन आहे. तर चिकनला आपण सुरुवातीला मसाले लावून घेऊया. दही घेतले, पावच्या जवळजवळ दही घ्यायचं आहे आपल्याला. आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना मी वाटून घेतला आहे, त्याची पेस्ट टाकली आहे एक मोठा चम्मच भरून. आणि काही खडे मसाले वाटून तो गरम मसाला आहे, तो मी घरी बनवलेला आहे, तो घेतला आहे. चवीपुरतं मीठ, लाल तिखट, थोडासा पुदिना, त्यानंतर हिरवी मिरची जी आहे ती बारीक कट करून घेतली आहे, ती घेतली आहे. आणि एक मोठा कांदा आहे, तो उभा असा बारीक तो कट करून घेतला आहे. त्यानंतर कोथिंबीर. आता सर्व मसाले एकदम छान असे लावून घ्यायचे, चिकनला मिक्स करायचे. आणि जेवढा आपण चिकनला मसाले लावून ठेवू, चिकन मॅरिनेट करू, तेवढी बिर्याणी छान होणार. आणि थोडंसं तेल पण टाकून घेत आहे, 1 ते 2 चम्मच तेल टाकून घ्यायचे. तेल पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे बघा. गरम मसाल्यामध्ये मी शहाजिरे घेतलेत, त्यानंतर लवंग, 2-3 लवंग आहेत, मिरे आहेत, त्यानंतर दालचिनी आहे आणि एक विलायची आहे. असं खडे मसाले वाटून ठेवलेले आहेत, तो मसाला मी टाकला होता. तुम्ही बिर्याणीचा सुका मसाला टाकला तरी चालेल. इथे पण बघा मी तेच मसाले टाकलेले, थोडंसं तेल टाकले, काही खडे मसाले आणि मीठ घेतले आणि पाणी उकळायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये तांदूळ टाकून घेतले. तर आता 80% तांदूळ आपण शिजवून घेणार आहोत. थोडेसे पुदिन्याचे पण पानं टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. तर आता आधी तेल घेतलं आहे फोडणीसाठी. तर तेल जे आहे ते आपण कांदा फ्राय करून घेणार आहेत. कांदा फ्राय करून झाला आहे, मी तो काढून घेतला आहे. आणि टमाटर राहिलं होतं, मी टमाटर पण टाकलेला आहे बघा त्याच्यामध्ये. तर 1 ते 2 टमाटे घेतलेत बारीक चिरून. तोपर्यंत कांदा फ्राय होतो आहे आपला. तर कांदा फ्राय झाला आहे. 3 ते 4 मोठे कांदे घेतले होते आणि तेल भरपूर घेतले. आता त्या तेलामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. आणि आपण तांदूळ जे शिजायला ठेवले होते, तांदूळ कोणतेही घ्या, मी कोलम घेतलेत, बासमती घ्या किंवा कोणतेही घेतले तरी चालेल. आणि फ्राय केलेला कांदा घेतला टाकून, त्यानंतर पुदिना, कोथिंबीर आणि आता तांदूळ मी चाळणीमध्ये काढून घेतले ते टाकूया. जास्त जर बिर्याणी असेल तर तुम्ही 2 लहर लावले तरी चालेल. मी एकच लावला आहे, खाली सर्व चिकन ठेवलं आहे आणि वरतून तांदूळ टाकत आहे. भरपूर असेल तर थोडंसं चिकन वरतून टाकायचं अजून आणि त्यानंतर अजून भात टाकायचा. असे 2 ते 3 थर करून घ्यायचेत. आता वरतून थोडंसं कांदा, त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर टाकूया.
एकदम छान दिसत आहे. हवं असेल तर तुम्ही इथं कलर पण टाका, अजून मी कलर नाही टाकला. आणि आता फॉईल पेपर घेतला आहे बघा, बऱ्याच वेळेस आपण साधा पेपर घेतो, तर याच्यानं तुम्ही कवर करून बघा, अजिबात वाफ जात नाही. आता दम देण्यासाठी ठेवूया बिर्याणी. गॅस अगदी कमी केला आहे, वरतून झाकण ठेवूया. एक 15 ते 20 मिनटं वाफ द्यायची, कारण तांदूळ आपण 80% शिजवून घेतलेले आहेत. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी बिर्याणी आपली रेडी झालेली आहे आणि वाफ पण अजिबात बाहेर नाही निघली. एकदम छान असे तांदूळ पण फुलून आलेत. आता पूर्ण मिक्स करायची किंवा एका एका साईडनं काढली तरी चालेल. कलर टाकला तर अजून छान दिसते. ते 20 मिनटं मी ठेवली होती. भात तर छान शिजलेलाच आहे आणि चिकन पण छानपैकी झालं आहे बघा. तोडून दाखवते मी तुम्हाला. तर एकदम भारी अशी बिर्याणी झाली आहे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.